श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि दुसऱ्या गुरुवारी आपल्याला स्वामी भक्तांना आपली स्वामी समर्थ महाराजांची सेवाही करायची आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणीही करायची आहे. तर तुम्हाला दिवसभरात जसा टाईम भेटेल तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने सेवा करा. तर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आपल्याला काय सेवा करायच्या असतात? आपण पूजा मांडतो आणि पोथी वाचतो, त्याच्या व्यतिरिक्तही अजून आपल्याकडे सेवा आहेत ज्या करायला पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही जेवढेही सेवा कराल, जेवढंही तुम्ही देवाचं कराल, त्यात खरंच खूप चांगला अनुभव येतो. तर तुम्ही आज जशी आपण पूजा मांडणी केल्यानंतर जे तुम्ही पोथी वाचून आरती वगैरे करणार आहात, तर जर तुम्हाला दिवसभरात जेवढा टाईम भेटेल तुम्ही श्री सुक्तम वाचायला विसरू नका, व्यंकटेश स्तोत्र वाचायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला आज माता लक्ष्मीचं तुम्हाला स्तोत्र पठण करायचं आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा तुम्हाला आज दिवसभर जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 16 वेळा श्री सुक्तम वाचू शकता, 16 वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही खूप छान आहे, त्याचा अनुभवही खूप छान आहे आणि तुम्हाला आज माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जर तुम्ही ह्या सेवा केल्या तर नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि अखंड माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. जर तुमचं काही व्यवसाय असेल किंवा तुम्ही नोकरी करत असाल तरीही तुम्हाला जर तुम्हाला टाईम भेटला तर तुम्ही तिथेही ते पठण करू शकता. आणि शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला आज विसरू नका. आणि गुरुवार असला तरीही आज आपल्याला आपल्या श्रीयंत्रावर किंवा आपल्या जे कुलदेवीचं टाक आहे त्याच्यावर आज कुंकुमार्चन करायला विसरू नका, कारण ह्या सगळ्या सेवा खूप प्रभावी आहेत. आणि आज आपल्याला माता लक्ष्मीला आज मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही आज माता लक्ष्मीच्या जेवढ्या सेवा होतील तेवढ्या करायला विसरू नका. काही लोक सत्यनारायणही करतात. जर तुम्हाला शक्य होत असेल तर सत्यनारायण करायला विसरू नका. घरच्या घरी सत्यनारायण करणे खूप सोपं आहे. आणि आज फलाहार करून ह्या मार्गशीर्षच्या गुरुवारच्या उपवासाला तिखट वगैरे चालत नाही, त्यामुळे तुम्ही फळं वगैरे दूध वगैरे घेऊन तुम्ही हा उपवास करू शकता. आणि जर ज्यांचे आज पारायण चालू असेल किंवा 11 गुरुवार असतील तर त्यात तुम्ही हे 11 गुरुवारातले 11 गुरुवार करू शकता, पण हे गुरुवार तुमच्या याच्यात काउंट होणार नाही, तुम्हाला पुढे अजून करावे लागतील. ज्यांना सुतक किंवा विटाळ असेल त्यांना ही सेवा करता येणार नाही. विधवा असेल तरी हे सेवा करू शकता, फक्त सुतक विटाळ किंवा मासिक धर्म असेल तर ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. आणि जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही मोबाईलला हे श्रवण करू शकता, मोबाईलला लावून हे श्रवण करू शकता. आणि जर कोणाला मासिक धर्म आला असेल तर कोणाकोणतरी पूजा मांडणी करून तुम्ही हे वाचून घेऊ शकता किंवा मोबाईलला लावून देऊ शकता. अशीच माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला शेअर, लाईक अँड कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.